नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार अनुदानाचे वितरण. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तुम्ही बीड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही अपडेट दिलेली आहे, ते पुढे आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. बीड जिल्ह्यात ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सुमारे 6,15,000 शेतकऱ्यांना 543 कोटी रुपये अनुदान मंजूर. डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात होणार अनुदानाचे वितरण. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. बीड जिल्ह्यात ऑगस्ट व विशेषतः सप्टेंबर महिन्यात झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे ऐन सुगीच्या तोंडावर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. प्रशासनाशी समन्वय साधून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांच्या मदतीपोटी 543 कोटी रुपये अनुदान मंजूर करून उपलब्ध करून देण्यात आले आहे. या अनुदानाचा लाभ जिल्ह्यातील सुमारे 6,15,000 शेतकऱ्यांना होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आता याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही एक अतिवृष्टीची महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.